नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार, सातवा गुरुवार आहे माझा. तर थोडासा मोबाईलचा प्रॉब्लेम होतो आहे. हे गावावरून मागवलेत कडवा पावटा, तर त्याला ऊन दाखवावं लागतं रोज. तर आज मी देवपूजा केलेली दाखवते. ॲक्च्युली मोबाईलचा माझ्या प्रॉब्लेम होतो आहे, त्यामुळे मी दुसऱ्या मोबाईलमधून हे केलेलं आहे. तर खडीसाखर ठेवलेली आहे, पाणी ठेवलेलं आहे, शंखात पाणी ठेवलं आहे आणि फळांमध्ये केळी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे पूजा झालेली आहे माझी गुरुवारची. साईबाबांचीही पूजा झालेली आहे. अन्वी अजून झोपले, अर्णवही झोपले. आत्ता वाजले आहे सकाळचे 8:30. ऑलमोस्ट सगळी कामं झालेली आहेत. उंबरठ्याला लेप, हळदीचं लेप लावलेलं आहे. सगळी कामं झाली. थोडीसं फ्रेश वाटावं म्हणून मी म्हटलं कॉफी बनवते. सकाळी अमोल जातात तेव्हा मी चहा पितेच. त्याच्यानंतर सगळी कामं झाली की चहा घेते, पण आज म्हटलं कॉफी बनवू. तर नेस्केफ कॉफी आणले. त्याच्यानंतर मी शॉपमध्ये निघाली मोबाईल द्यायला. जास्त व्हिडिओ शूट करू शकली नाही. तिथून घरी आल्यावर मुलांचं जेवण वगैरे करून घेतलं. तर आत्ता अन्वीची मस्ती चालू होती. अर्णव इथे अभ्यासाला बसलेला, सोबत TV पाहतोय. संध्याकाळचे 5:30 झालेले. दोघांची झोप करून त्याला अभ्यासाला बसवलेलं. त्याचं 6चं ट्युशन होतं आहे. तर आज तिथून आम्ही निघालो घाटकोपरला. पूर्ण माझी फॅमिली. माझ्या भावाला एका बरं नाही आहे, ॲडमिट झाले, त्याचं ऑपरेशन झालं आहे, तर त्याला पाहण्यासाठी आम्ही घाटकोपरला आलेलो. तर इथे आहेत या गव्हर्मेंट कॉलनी आहेत सगळ्या. अन्वीला आणि अर्णवला घरी ठेवलं, कारण आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं. आधी बहिणीकडे गेलो, तिचे खाली वेट करत होतो, कारण भावाला टिफिन द्यायचं होतं हॉस्पिटलमध्ये. ते टिफिन घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये जाणार होतो. तर या बिल्डिंगमध्ये 14व्या माळ्यावर राहते ती. मला आजूबाजूचा परिसर खूप आवडला इथला. लहान मुलांना मस्त अशी गेम आहे तिथे खेळायला, छान वाटलं. तिच्याकडे आम्ही जाणार आहोत, पण पहिलं आम्ही टिफिन घेणार, हॉस्पिटलला जाणार, भावाला बघणार आणि त्याच्यानंतर मग बहिणीकडे जाणार.
तर गाडी आतमध्ये जाऊ शकत नव्हती, म्हणून आम्ही मेन रोडलाच उतरलो आणि तिथून चालत हॉस्पिटलला गेलो. तिथून आम्ही निघालो बहिणीकडे जायला. तिच्याकडे फिश टँक होता, छान वाटत होतं मस्त. तिथून आल्यावर घावणे केले, मटकीची उसळ केली, खोबऱ्याची चटणी केली आणि हा मुरंबा बनवलेला, गुळातला मुरंबा आहे हा, गावच्या गुळातला. तर तो कसा केला त्याची रेसिपी नेक्स्ट टाईम मी नक्की टाकेन. कपडे लावले मशीनला, सगळी कामं झालेली, ह्यांची मस्ती चालू होती. व्हिडिओ इथेच थांबवते, आज खूप थकलेली होती. ह्याचे 2 दिवसाचे व्हिडिओ होतील की नाही माहिती नाही, कारण मोबाईल आल्यावरच मी ते करेन. तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. गुड नाईट, शुभ.